घरी आला आणि आवाज दिला, ए ए ताई, ए ताई, दरवाजा उघड ना. मुलीने पप्पाचा आवाज ऐकल्यानंतर बापाचा धावत आली, दरवाजा उघडला. बापाने डोळे भरून मुलीकडे पाहिलं आणि बाप ढसा ढसा रडू लागला. ऐका महिला मंडळी, तुम्ही रडत असताना तुमच्या डोळ्यातले अश्रू दिसतात, पण बाप असा असतो इथं उभा असलेला बाप, बापाचे डोळे रडत नाही, बापाचं हृदय ढसा ढसा रडत असतो, लक्षात ठेवा. बाप काय असतो मी नेहमी कीर्तनाच्या माध्यमातून सांगतोय. बापकरी जोडी, तुकोबाराय वर्णन करतात, बापकरी जोडी लेकुराची ओढी आपुली कुरवंडी वाळून या, एकाएकी केला मिरासीचा धनी करिये वागुनी बाहेर खांदी. बाप नावाची चादर आयुष्यामध्ये अशी असते. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देत असते. लक्षात. इथं बसलेले बाप असे मुलाला टोमणे देतात, ए ए बाबा लवकर उठत जा, शाळेत जा, ट्युशनला जात जा, अभ्यास करत जा. बाप मुलाला का बोलतो, बाप मुलाला टोमणे का देतो? ऐका सगळे मंडळी लक्ष देऊन. बापाला माहितीये मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखी भयान लाट आली, एखादा रोग आला आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजासमोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला बोलत असतो, लक्षात ठेवा. बाप आकाशाच्या उंचीचा बाप आहे. जनकासारखा बाप ढसा ढसा रडलाय सीते करता. बाप फार प्रेम करत असतो. बापाचं हृदय ढसा ढसा रडू लागलं. ए ए भरताई जातो मी, पण तुम्ही का आलेत, परत वापस का आलेत? ऐका थोडं राहिलंय. काही चार्जर विसरला का, काही मोबाईल विसरला का घरामध्ये? नाही ग. बापाने मुलीच्या गळ्यामध्ये मिठी मारली आणि ढसा ढसा रडू लागला बाप. मुलगी ढसा ढसा गुरा ढोरासारखी रडू लागली. बापाची अवस्था कशी झाली माहितीये का? पारेने जसा जमिनीमध्ये घाव घालावा तशी अवस्था त्या बापाची झाली. ढसा ढसा हृदय त्या बापाचं रडू लागलं. ए ए तुला तुझ्या नवऱ्यांनी मारलं का ग? हो, एक तासापूर्वी त्यांनी मला मारलं, दारू पिऊन ढस मला मारलं. मग माझे ताई, अगं मी आलो होतो अगोदर, मला का सांगितलं नाही? आता आलो होतो मी 5 मिनिटापूर्वी, आल्या आल्या मला का सांगितलं नाही? आता मी विचारल्यावर का सांगते, अगोदर का सांगितलं नाही? मुलीने दिलेलं उत्तर घरी घेऊन जा बसलेले मंडळी. ती ताई काय म्हणते माहितीये का? पप्पा तुम्ही आल्या आल्या, बाबा मी तुम्ही आल्या आल्या जर तुम्हाला जर सांगितलं असतं मला माझ्या नवऱ्याने दारू पिऊन मारलं तर तुम्ही पाणी पिलं नसतं. तुम्हाला आल्या आल्या जर सांगितलं असतं तर तुम्ही चहा पिला नसता. पप्पा बाबा एक वेळा तुमच्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तरी चालेल, पण ईश्वरा समान माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे, याला मुलगी म्हणतात, हे लक्षात ठेवा. मुलगी असते बाबा, मुलगी 42 कुळाचा उद्धार करते. सासरचे 21 आणि माहेरचे 21 दुने 42 कुळाचा उद्धार करते. म्हणून मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. पहिला संप्रदायाच्या नियमाप्रमाणे.